Thank you. कोणीतरी दिली आहे ती मला घेऊन आलास.
झालं, झाडावर पिकली ती.
रे ही चांगली आहे.
मी बाबल्याक सांगितलं ह्याच्यातला काढू नको, गायब झालं.
हा. किती होता घड?
तेरा चौदाचं होतो घड.
मोठा होता.
मग ह्याच्यातलं एक गायब आणि एक अजून एक गायब वाटतं कडला.
तर मी लावलेल्या के ह्याच झाडाचं ते मलाच केळं दिल्याबद्दल अभिनंदन तुझं.
<laughs>
काय
तर काय आरसं लावलंस की? क्या बात आहे, सही आहे. केळं खा आधी,
थांब जरा,
टेस्ट बघ कशी आहे ती.
माका माहिती आहे, आम्ही केळं दिलेला टेस्ट कशी आहे.
अरे पण वाढवले तर का मी?
वाढवलं तर आला.
<laughs> असं काय वाढवण्यावर मेन असता त्या का मुळात त्याच्या कसं काय तू करत <laughs> त्याच्यावर मेन.
ए नंदन, ए नंदन आमचा आळशी अरे धर मांजराक घाल.
चिवडो खाणारा मांजर.
चुरमुरे लागतात ते का असो काय तो? अ? अरे या तर हातात असं गावलं तर असं मारीन धरून लय वाटता.
पुष्पा काय गो
पुष्पा बाबा धूप घ्या.
आता धूप गेला तर मेकअप बिकअप करीत होता, धूपसाठी गेला. हे बाबा माका वाटलं धुवून लागी काय.
म्हणजे
सध्या काय तुका मजा येत नसत ना, ड्युटी नाही ती वांढरांबरोबर तुझी?
इंटरेस्ट
इंटरेस्ट नाही, पण इंटरेस्ट कोणाचो संपलो, वांढरांचो की तुझो? तुझो. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतोय. तर आता मी चाललो आहे पूनमकडे, वेगळा केळीचा घड घेऊन. गेल्याच्या गेल्या वर्षी म्हणजे दोन वर्षापूर्वी पूनमने केळीचं झाड लावलेलं दाभोळ्यात. तुम्ही जर जुना व्हिडिओ पाहिला असेल तर त्यात तुम्हाला माहिती असेल, त्यात बरीच झाडं लावलेली. त्यानंतर बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या काय झाड त्या झाडांचं काय झालं, तर ती सगळी झाडं ही सीझनल असल्यामुळे ती पुढच्या तीन चार महिन्यातच गेली. त्यातलं मिरचीचं फक्त रोप होतं ते जवळपास वर्ष वर्षभर वगैरे टिकलेलं, बाकीची तर ती ह्याच्यातच गेली. आणि आपले पंकज भाऊजी बऱ्याच दिवसांनी दिसत आहेत, ते बघा वरसून येतात काजीतनं. तर त्याच केळीच्या झाडांना गणपतीच्या आधी केळफूल आलेलं होतं, त्याची भाजी आम्ही तेव्हाच खाल्ली, पण केळी पिकलेली नव्हती. ती त्या दिवशी मी फेरी घातली तेव्हा कळालं केळी पिकलेली आहेत, झाडावरच पिकलेली होती, कारण का थंय वांडर नाही आहेत नारिंग्र्यात, ती गत नाही, ती आधीच काढूची लागतात. झाडावर पिकात अगत ठेवू शकत नाही, नाहीतर वांडर घेऊन जातात. तर दाभोळ्यात वांडर नसल्यामुळे ती आमची झाडावरच पिकली. आणि त्यातला एक घड हा केळीचा पूनमसाठी आणला आहे, एक घड घरी ठेवला आहे आपल्याकडे, आणि बाकी तिकडे दाभोळ्यात वाटली काही केळी आणि तीन घड आहेत अजूनही ते पिकलेले नाही आहेत, ते या पुढच्या दोन दिवसात पिकतील, ते तसेच पिकत ठेवले आहेत. तर चला पूनमला द्यायला जाऊया. पूनम का माहिती नाही कारण की मी काल आणली ही, पण काल पूनम घरात नसल्यामुळे देऊ शकलो नाही. तरी पूनम माका विचारत होता केळीचा काय झाला. मी म्हटलं घड इलेलो हा, पण अजून काय पिकलेलो नाही.
आलास का शेंगाचे हाय घेऊन?
होय, वीस पिशवी.
त्यासाठी चालू आहे मी.
एवढ्या लवकर यायचं असतं.
हा चालेल चालेल.
एवढ्या लवकर म्हणजे अजून किती लवकर?
लवकर. हे काय पिशवीतून काय आणलं?
हा चालेल.
ते दरवेळेला तू भेट देतेस ना गावची, मी बोललो तुला पण देतो माझ्याकडची गावची भेट.
दाखव माका काय का दाखव. Thank you.
<laughs>
कोणीतरी दिली आहे ती मला घेऊन आलास.
झालं,
एक द्यावं काढून.
झाडावर पिकली ती.
हम्म. ही केळी
या या कोणतरी काढल्या ना तकडे. हा
म्हणजे ही केळींचीच ती जात आमची.
रे ही चांगली आहे.
मी बाबल्याक सांगितलं ह्याच्यातला काढू नको, गायब झालं.
हा.
गोड केळी आहे ती.
झाडावरच पिकलेला.
ए थांब
कधी पिकला तो?
एक दोन
थांब.
किती होती केळी एकूण?
चार पाच चार पाच आठ पंचेचाळीस दोन बारा.
हम्म
किती होता घड?
तेरा चौदाच होतो घड.
मोठा होता.
मग ह्याच्यातलं एक गायब आणि एक अजून एक गायब वाटतं कडला.
एक काय गेलो. <laughs>
<laughs>
ए तो गायब होऊन दे.
चार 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 बारा दोन गाय तीन गाय पण
हा हा
मोठं होतं घड ना तो.
सात ह्याचं होतो,
सात फण्याचो
साठ केळी होती.
सात असले सात.
हम्म.
सात फणे असले
हम्म
मग ते बाकीचे काय केले?
ठेवले ना दुकानात.
तीन पिकतत घराकडे ठेवलंय.
खय पिकत? तकडे ठेवून इल.
मग ते ये आई आई येणार आहे दोन दिवसान.
हा मग काय ना.
बाकी एक ना तकडे दिलंय घराकडे, एक तुका आणलंय.
तर मी लावलेल्या के ह्याच झाडाचं ते मलाच केळं दिल्याबद्दल
हीच ती केळी मग
<laughs>
अभिनंदन तुझं.
आपल्यापैकी.
तीच ती जात माका वाटलं काय ती ते तशी दिसा ती वसईच्या केळीसारखी.
हा ही जाती जात ही बघ मोठं मोठं धपाटे ती.
खंय चाललं आता? बाहेर चाललं तकडे?
पुष्पा पुष्पा चाय देता येतो तू.
नाही मी येते चल. हम्म
तर अशा प्रकारे आपण आलो आहोत देवळात. देवा काय सांगणार, मोबाईल जास्तीत जास्त बघूची बुद्धी दी.
आंघोळ बिंघोळ करून झाली. क्या बात आहे.
<clears throat> मला बरं का सांग, ती फणसाची भाजी दाखवलीस खरी, पण तो फणस कोणाचा होता?
हा. आमचा होतो.
बाबलं म्हणतं फणस ढापलेलं होतं.
छे, आमच्या फणसाचा होता. आई शपथ होता, गुरुवारची आहे. एका दिलं, इत्याक दिलंय थोडं.
बाबल्यान ते दिवशी माका सांगता, नंतर आम्ही गेलेलो घराकडे तू गेल्यावर.
छे, फणस दाखलेलं ना त्याका माहिती.
बाबलं म्हणतं हे फणस ढापलेलो हा खायचं तरी.
छे, काल पण आणला आम्ही राणीबाईंकडून. ए त्या औदुंबराच्या झाडात पहिल्यांदा काय लोक करीत नाही त्या औदुंबराचं झाडाचं पाणी प्यायले ना म्हणजे अंगात ज्याच्या उष्णता असली की त्या पाणी प्यायला की उष्णता कमी होते, औषधी होता औदुंबर.
हम्म. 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 मग आता काय झालं?
आता ते वैद रवले नाही, काय काय ठिकाणी देत असते.
हां वैद. थांब गो, थांब थांब थांब, होय फोटो भारी आहेत.
कोणतो
सूर्यप्रकाश बघ कसलो खतरनाक.
सूर्यप्रकाशाचं की माझं
तुझं तुझं थांब. हस की बाबलो माबाट्टा काय
ना
हे कधी लावलेलं केळी?
कधी लागलं ह्याचे झाले किती घड पिकून.
मग ती उरलेली केळ काय करता, तोडून टाकता ना?
होय तर एका पुन्हा फुल तोडलं नाही, तोडूची असता बाबा, ठेवचा नसता तशी.
माका अजून तोडूची आहे. हां, तरी माझ्याकडे हत्यार नव्हता तोडूक.
काय कोयता नव्हता.
कोयते एक धार नाही हा. पूर्ण केळी तोडून टाकायची मुळापासून ना?
हा नाही तुका वाटतात त्याच्यापासून तुझं काहीतरी गैरसमज होय का?
काय
पुन्हा काही दुसरा हे बाजूक झालं तरी येत, पण पुन्हा ते काय येणार नाही या.
ता माहित माका, ता माहित, पण कल गडबडीत असल्या कारणानं तोडलंय नाही.
ए हयान हयान ए हा
गडबडीत असल्या कारणानं तोडलंय नाही.
एकटंच गेलं आणि वांगी किती आणली?
येस. वांगी अजून नाही, आता वांगी उद्या परवा मिळतील. पुष्पक मंत्र येतात तो येत नाही तुका.
कोणा त्याच्याकडे वेगळं
पुष्पक येतात तो, त्याच्याकडे वेगळं मंत्र भारीतलं.
काय
<laughs> तर काय आरसं लावलंस की? क्या बात आहे, सही आहे. पण केस काय काढून करून बरं वाटतं ना? मग ह्या कुळसाट किती दिवस चांगलंच होतंय. <laughs>
खुळसा तू तू खुळसा तू शाणा हो.
काय कुळसाट कोणाचं तुका माहित हा?
सगळ्यांका माहित आहे कोणाचं.
मग त्याच
तू तू साठ मागे नाही खुश
मग काय म्हणतेस, चहा वगैरे झाली की नाही? पिऊन झाली?
झाली.
पाहुण्या विहुण्यांना विचारायची पद्धत आहे की नाही?
तू वागणं गेलं तकडे देवळात.
कधी सुधारणार? एवढा मोठा झालं पण सुधारलं नाही.
तू सुधारणार,
मला वाटलं लगीन झालं सुधारशील. <laughs> नाही, हा तर तसंच असं.
तू मागायला लगीन झालं तू तरी सुधारशी तर ना.
<laughs> गो केळा खा कसा गो.
सकाळी
मग तुझे एकदम व्हिडिओ काढणार आहे बाहेर, जरा थांब, अजून जरा मोठं हो. तू तू तुका माहीत पण नाही तसले भारी भारी व्हिडिओ आहेत.
नाही काढच तू. हा कसले कसले असते.
मामा
ए खाली बस मग बोंबाट
अरे लाडू वगैरे केलेस?
तुला देते.
केळं खा आधी,
थांब जरा,
टेस्ट बघ कशी आहे ती.
माका माहिती आहे आम्ही केळा दिलेला टेस्ट कशी आहे.
अरे पण वाढवले तर का मी?
वाढवलं तर आला. हा
<laughs> असं काय वाढवण्यावर मेन असता त्या का मुळात त्याच्या कसं काय तू करत <laughs> त्याच्यावर मेन. अरे बाबा ह्या मांजराचा काय ता बघ.
नंदन हे का पिटाळ
<laughs> त्याका चाय पाहिजे, ती चाय तरी दे.
तेका चाय नको हा. खाना तितपत त्याचा आणि आरड त्याची चौपटा. डिश आणजा डिश आणजा. तर तुला काय पाहिजे?
अरे वा, लोक म्हणतात काय तुम्ही काळो चहा पितात, काय काय जणांचे कमेंट असतात.
काळो चहा चांगलो असता, दुधाची चहा पिण्यापेक्षा काळा चहा आजार होत नाही. सांग त्यांका, म्हणजे हे आम्ही तुमका सांगतो. चिवडू सगळं आहे, ताकद आहे फुल.
कसलो तो लाडू? मेथीचो ना?
हो आता तुका गाणी मनासाठी तो तुका रोज एक खाऊन जा, म्हणजे कसा जरा शरीर येईल आहे.
हा हम्म मग येऊ का
कसा
तू बनवलं चांगलं.
कसो आतो माका जा, बाकी तू सांगत राहा नको. चिवडो यो. ए नंदन, ए नंदन आमचा आळशी अरे, धर मांजराक घाल.
हम्म चिवडो खाणारा मांजर.
चुरमुरे लागतात ते का मांजूर काय
तुझ्यासारखाच मांजर.
असो काय तू? अरे या तर हातात असं गावलं तर असं मारीन धरून लय वाटता. ता बघ तकडे, ता बघ मान. तर कसा वाटला तुला लाडू?
छान आहे
तुझे सगळ्या पुढ्यात ठेवते आणि देऊ लाडू, बरोबर नाही?
मग हो बघा चांगलं. मी एवढा गो खाऊ शकत नाही, नंतर खाईन. ती कालच आणणार होतो पण तू काल जागेवर नव्हतीस, नाहीतर तिकडे फस्त झाली नसती ती.
नाही ती आज आणलीस ती बरं झालं, ती होतील फस्त तिकडे.
हेका घालून पण ह्या मांजूर बमटता. ये चुनू ये ये लवकर ये. ये ये.
रोज रोज फणसाची भाजी खाऊन कंटाळा येत नाही?
नाही नाही, ते बरं वाटतं मला. लोकां गावात तुका फणसाची भाजी कोणा कोणाकडे आठवड्यासून आठवड्यासून चार पाच वेळा मिळत.
हम्म.
हम्म.
लोक म्हणतील ह्याकाच काय ती फणसाची भाजी आवडत नाही. <laughs>
<laughs> हा, ती बघ पेच करीत ठेवले तिकडे आणि फणसाची भाजी.
आज कढीपत्तो बरोबर. त्या दिवशी रेसिपीच्या टायमात तुझ्याकडे कढीपत्तो नव्हतो.
आ काल आणलंय मी बाबा.
कढीपत्त्याचं झाड नाही हा?
हा
मग माझ्याकडे ये दाभोळ्यात, मी कसली शेती केली बघ.
ती माहिती आहे शेती मीच लावलंय कढीपत्त्याची झाडांनी.
चाचा कढीपत्तो कधी आणलं? कढीपत्तो पवारनीन दिलेल्या तो पण.
फवारणी दिल्यानंतर त्या मिरच्याच्या तिथे लावलं नाही नाही मी बारीक मुकाटा.
हा मग तो नाही जगलो, तो नाही जगलो, ह्यो मी परत आणलोय. कढीपत्तो सहसा जगता खया, होय तरी खय जगलो हा.
काय मग ती बा आमच्याकडे हत झाडा पण ते का नाही वाढत.
मग वाढत नाहीत ती पटापट. आता एक माझा त्याच्यातला सगळ्यातला एकच राहुला तर आता वाढीक लागला, बाकी सगळी गेली.
हा
आणि ता पण तक तकडनाच घेतलेलं आहे दाभोळ्यात नाही, एकाकडे मरणाची झाडं.
आमच्याकडे इलो की ते का पान इला की ठेईतच ना.
नाही मी सांगितलं काढू, कोणाक काढायची कोण काढायचीच नाही, तो मोठा होऊन द्या आधी जरा.
हा. नंदन बाबा काय गेले रे? तर नारळ सोलून देऊ सांग.
पुष्पा काय गो
पुष्पा बाबा धूप घ्या.
आता धूप गेला तर मेकअप बिकअप करीत होता, धूपसाठी गेला. हे बाबा माका वाटलं धुवून इला की काय, मला वाटलं धुवून मी नेला.
म्हणजे तुझी समज काय आ?
खतरनाक. दुपारी कधी कधी फोन करशील?
होय,
हां चल, बाय बाय.
Bye bye.
हा तर मित्रांनो अशा प्रकारे पुणग्याकडची चाय वगैरे पिऊन आता आपण घरची वाट धरूया आणि त्याआधी पुष्पाची खबर घेऊया. घास ग गुमा. <laughs> जमता ना?
नाही जम तू धुणार मग
मी आपलंच विचार चौकशी करू नको.
चौकशी कशा केवडा म्हणता
हम्म केळडा केळडा कोणाचा कळता?
केवडा जे काने
केवडा मला वाटलं केळडा.
केलडा केला तू
सध्या काय तुका मजा येत नसत ना? ड्युटी नाही ती वांढरांबरोबर तुझी?
इंटरेस्ट
इंटरेस्ट नाही वांढरांचं तुझ्यातलं इंटरेस्ट संपला की तुझं वांढरांमधला इंटरेस्ट संपला नक्की काय हा?
आमची काय मागाची नाही तर कशाक जावा
पण इंटरेस्ट कोणाचा संपलो, वांढरांचो की तुझो?
माझ
तुझं. <laughs> होय काय ते मस्त चार तास काढ, काय टेन्शन घेऊ नको, मी तुझ्या बाजून आहे. तिकडे पुणग्या करता जेव्हा आपण फक्त जायचं आणि आळपायचं.
तुका ताच दिसता, बाकी काय दिसता?
तुका चांगला सांगाक पण नको हा.
नको सांगा दुसऱ्या इथं टाकतालच तू, माका माहित नाही की दुसरे लावतो ओवळ असतो ओवळ दुसऱ्या बाजूचो
काय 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 सूर्यफुलाच्या बागेत गेलीस का नाही?
नाही आता
नाही लावलंस तू आणि गेलं नाही अजून?
फक्त गेलं एक फेरी फेरी मारून इलय.
काय खोडग्यासारख्या लावलंस असे असं बाबल्या बनता.
वावलं म्हणणारच नाही,
काय रेकॉर्ड झालेला. हां बघ मग ह्या हे होच कॉन्फिडन्स. तो व्हिडिओ गेल्यावर बघ मग.
म्हणणार पण तो ते मी त्यांनी सांगलेली होती रुजणार नाही म्हणून घन घालून ठेव, त्याचा प्रश्न हा तो.
हां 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 तशी तो त्या बोलला पुष्पान घातले ना,
पुष्पान घातला घालणाऱ्याचा ना हेंका माणूस इला तरी नाही नाही इला तरी सारखे
पण तू येऊन तर आडगतीसारखं काम करतात त्याच्यात गडबड नाही इल्लीला परवडतं.
आडगतीचा म्हणजे रुजला नाही म्हणून सांगले आणि रुजणार नाही या बाबल्यानच सांगले.
चला चला. <laughs> अरे
पाणी गेला.
कर अजून कर जरा कर. रेकॉर्ड झाला का? हस की पोर्ट्रेटमध्ये काढूया तुझं, थांब. ए क्या बात है बेटा, सही है.
टाक काहीतरी आणि गोंधळ कर.
चल बाय बाय.
चला Bye bye.
अच्छा तो हम चलते, हम नहीं हम.
अच्छा चलते. चला बाय बाय.
हम्म. तर मित्रांनो आता आपण घराकडे जाऊया. पुणग्या पुष्पाची खबर घेऊन झालेली आहे. पुष्पा राब राब राबता आता बघा, आणि पुणग्या तर मजेत घरे खाता.